Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण बोलणार आहोत दिल्ली विधानसभेच्या निवडणूक निकालाविषयी. दिल्लीत आम आदमी पक्ष आणि अरविंद केजरीवाल यांचा दारुण पराभव झालेला आहे. म्हणूनच आजच्या या कार्यक्रमाला मी मथळा दिलेला आहे, केजरीवालांचा शीशमहाल उद्ध्वस्त झाला. शीशमहाल हे केजरीवालांनी मुख्यमंत्र्यांसाठी बांधलेलं अलिशान घर. ते असं सांगत होते की हे घर मुख्यमंत्र्यांसाठी आहे, माझ्यासाठी नाही, पण मूलतः ते त्यांच्यासाठीच होतं. हा जो शीशमहाल होता तो प्रतिकात्मक आहे. वाट सुचल चुकलेल्या केजरीवालांचं प्रतिबिंब या शीशमहालात पडलेलं आहे. अशा प्रकारे अलिशान घर बांधण्याचा विचार केजरीवालांनी का केला त्यांच्या हितचिंतकांना सुद्धा सांगता येत नाही. पण आपल्या मुख्यमंत्री म्हणून कारकिर्दीमध्ये केजरीवालांनी केलेली ही एक महत्त्वाची चूक होती असं त्यांचे सहकारीसुद्धा मान्य करतात. केजरीवालांनी असं अलिशान घर बांधावं हे दिल्लीतल्या जनतेला अजिबात आवडलं नाही, कारण केजरीवालांनी आजपर्यंत लोकांना साधेपणाचे, स्वच्छ राजकारणाचे, भ्रष्टाचार विरोधाचे धडे दिले होते. भ्रष्टाचार विरोधाचा नारा देतच ते सत्तेत आले होते. त्यामुळे अशा प्रकारे जनतेच्या पैशाची उधळपट्टी करणं हे लोकांना मान्य नव्हतं. आणि आज निवडणुकीच्या निमित्ताने लोकांनी केजरीवालांना आणि त्यांच्या आम आदमी पक्षाला हे स्पष्टपणे दाखवून दिलं की आम्ही सत्ताधारी कोणत्याही पक्षाचा असो, तो वाट चुकत असेल, तो गैरमार्गाने जात असेल, त्याला सत्तेची मस्ती आली असेल तर त्याचा शीशमहाल उद्ध्वस्त करतो. केजरीवालांचा पराभव करून दिल्लीतल्या जनतेने हेच सिद्ध केलेलं आहे. आजचा दिल्लीतला निकाल, ज्यामध्ये विधानसभेच्या सत्तर जागांपैकी अठ्ठेचाळीस जागा भारतीय जनता पक्षाला मिळालेल्या आहेत आणि बावीस जागा या आम आदमी पक्षाला मिळालेल्या आहेत. लक्षात घ्या, हा निकाल जितका भारतीय जनता पक्षाच्या बाजूचा आहे, मोदींचा आहे निकाल, मोदींचा विजय असं भाजपवाले म्हणतायत, त्याहीपेक्षा विर अधिक हा निकाल केजरीवाल आणि त्यांच्या राजकारणाच्या विरोधातला आहे. हे केजरीवालांच्या प्रस्थापित सरकारच्या विरोधात लोकांनी दिलेलं मत आहे, हा जनतेचा कौल आहे, तो केजरीवालांच्या गेल्या दहा वर्षातल्या कारभाराच्या विरोधात आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि याचा अंदाज दिल्लीतल्या काही लोकांना आला होता. एक्झिट पोलनी त्याचं प्रतिबिंब दाखवलं होतं. यातले अनेक एक्झिट पोल नेहमीप्रमाणे चुकण्याची परंपरा सोडून आज बरोबरही निघालेले आहेत. पण केजरीवालांच्या सरकारबद्दल मध्यम वर्गामध्ये नाराजी आहे. हे एकोणीसशे पंधराचं आम आदमी पक्षाचं सरकार नाही, एकोणीसशे वीसचं सरकार नाही. याचं कारण त्यावेळी केजरीवालांना दिल्लीच्या लोकांनी राज्याची संपूर्ण सूत्र दिली होती. म्हणजे दिल्लीमध्ये पूर्ण राज्य नाही आहे ते, अनेक अधिकार हे नायब राज्यपालांच्या हातात आहेत, केंद्र सरकारच्या हातात आहेत. पण जी काय केजरीवालांना सूत्र दिली होती त्यातून केजरीवाल दिल्लीचा चेहरा बदलतील अशी अपेक्षा होती. केजरीवालांनी शिक्षण क्षेत्रात उत्तम काम केलं, हेल्थच्या सेक्टरमध्ये, आरोग्याच्या क्षेत्रात उत्तम काम केलं. मात्र केजरीवालांनी दिल्लीचं इन्फ्रास्ट्रक्चर, दिल्लीतल्या ज्या सोयीसुविधा आहेत, रस्ते आहेत, पाणी आहेत, हे सुधारलं नाही असं लोकांचं म्हणणं होतं. केजरीवालांनी गरिबांना वीज फुकट दिली, केजरीवालांनी गरिबांना पाणी फुकट दिलं, केजरीवालांनी महिलांना बस प्रवास फुकट दिला, पण एवढं पुरेसं नाही असंच लोकांना सुचवायचं होतं. केजरीवाल यांच्या विरोधात मध्यम वर्गामध्ये राग होता. केजरीवाल यांच्यावर दारू घोटाळ्याचा आरोप झाला. त्यांच्या पक्षाचे सगळे महत्त्वाचे नेते, स्वतः केजरीवाल, मनीष सिसोदिया आणि इतर नेते सत्येंद्र जैन वगैरे यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले. हे आरोप खोटे आहेत असं आम आदमी पक्षाचं म्हणणं होतं आणि या आरोपांचा निवडणुकीवर काहीही परिणाम होणार नाही, म्हणजे भ्रष्टाचाराच्या आरोपांचा आणि शीशमहालाच्या आरोपा आरोपांचा असं आम आदमी पक्षाच्या समर्थकांचं म्हणणं होतं. पण ते म्हणणं चुकीचं ठरलं आहे, कारण या दोन्ही मुद्द्यांचा परिणाम लोकांच्या मनावर झालेला दिसतोय. मध्यम वर्ग केजरीवालांना दहा वर्ष देऊन त्यांनी फारसं काही केलं नाही असं म्हणत होता. गरीब वर्ग, दलित वर्ग, अल्पसंख्याक हे अजूनही केजरीवालांच्या बाजूचे होते. पण वातावरण जसं फिरत जातं आणि ते सरकारच्या विरोधी होतं तसं तसं मतही फिरत जातात. त्याप्रमाणे आज केजरीवालांची अकरा टक्के मतं कमी झालेली आहेत. दोन हजार वीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आम आदमी पक्षाला चोपन्न टक्के मतं पडली होती आणि आज ती मतं त्रेचाळीस टक्क्यावर आलेली आहेत. अकरा टक्के मतं कमी जा पडलेली आहेत. ही अकरा टक्के मतं कुठे कुठे गेली असा जर प्रश्न असेल तर भाजपची मतं वाढलेली आहेत. भाजपची गेल्या वेळेपेक्षा जवळजवळ आठ टक्के मतं वाढलेली आहेत आणि दोन ते अडीच टक्के मतं ही काँग्रेस पक्षाच्या पारड्यात पडलेली आहेत. चार टक्क्यावर काँग्रेस होता, तो आता सहा साडेसहा टक्क्यावर गेलेला आहे.
केजरीवालांचा दारुण पराभव झाला आहे. पण आम आदमी पक्षाच्या दृष्टीने त्यातल्या त्यात बरी गोष्ट म्हणजे त्यांची मतं अजूनही त्रेचाळीस टक्के आहेत. अजूनही दिल्लीतले त्रेचाळीस टक्के मतदार हे त्यांच्या बाजूचे आहेत. भाजपला सेहेचाळीस टक्के मतं पडली आहेत तर आम आदमी पक्षाला त्रेचाळीस टक्के. आज भाजप या टक्केवारीला महत्त्व देणार नाही, पण जेव्हा भारतीय जनता पक्षाचा पराभव होतो तेव्हा मात्र भाजप टक्केवारीला मदत देतो, महत्त्व देतो आणि आपल्याला असं सांगतो की बघा भाजप हरलाय पण भाजपला एवढी एवढी मतं मिळालेली आहेत. महाराष्ट्राच्या निवडणुकीची आठवण करा, तेव्हा आपल्याला देवेंद्र फडणवीसांनी पराभव झाल्यावर हेच सांगितलं होतं की आमच्यात आणि महाविकास आघाडीच्या मतांमध्ये लोकसभा निवडणुकीच्या वेळेला फक्त दीड टक्क्याचा फरक आहे असं फडणवीसांनी सांगितलं होतं. आज दिल्लीतले भाजपचे नेते हे काही बोलणार नाही कारण त्यांचा विजय झालेला आहे. पण आम आदमी पक्षाचा पराभव होऊनही त्यांच्याकडे आणि असलेल्या मतात आणि भाजपच्या मतांमध्ये फक्त तीन टक्क्याचा फरक आहे, हे लक्षात घ्या. फक्त तीन टक्क्याचा फरक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बारा ते पंधरा मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या उमेदवारांमुळे आम आदमी पक्षाचा पराभव झालेला आहे. आता महाराष्ट्रातले वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते सोशल मीडियावर विचारत आहेत मला की मग आता तुमच्या मते आम आदमी पक्षाच्या या निवडणुकीमध्ये किंवा दिल्लीच्या या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष ही भाजपची बी टीम ठरत नाही का? जर पंधरा मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या उमेदवारांमुळे मतफुटी होऊन भाजपचा विजय झालाय तर काँग्रेस पक्षाला भाजपची बी टीम म्हणायचं आहे का? तुम्ही अगदी निर्धोकपणे म्हणू शकता. याचं कारण जेव्हा गुजरातमध्ये आम आदमी पक्षाने उमेदवार उभे केले तेव्हा काँग्रेसने हा आरोप केला होता की आता आम आदमी पक्ष ही भाजपची बी टीम आहे. गोव्यामध्येही आम आदमी पक्षावर हाच आरोप करण्यात आला होता आणि महाराष्ट्रात वंचित बहुजन आघाडीवरही हाच आरोप झाला होता. त्यामध्ये केवळ मतफुटी एकमेव कारण नव्हतं, इतरही कारणं होती, पण त्याचा आजचा आपला त्याचा आज काय आपला संबंध नाही. मुद्दा असा आहे की बी टीमचा आरोप जर मतफुटीमुळे करायचा असेल तर तो आज काँग्रेस पक्षावर होऊ शकतो, हे लक्षात घ्या. पण त्याला काही अर्थ नाही. याचं कारण भाज भाजपच्या विरोधामध्ये काँग्रेस आणि आम आदमी पक्षाने एकत्र यावं असं इंडिया आघाडीतल्या अनेक नेत्यांनी सुचवलं होतं, पण केजरीवाल यांचीही तयारी नव्हती, काँग्रेस पक्षाचीही तयारी नव्हती. राहुल गांधींनी लोकसभेच्या वेळेला प्रयत्न केले होते, आम आदमी पक्ष आणि काँग्रेसची युती झाली होती, त्यामुळे त्यांची मतं वाढली होती, पण भाजपचा पराभव झाला नव्हता. आता विधानसभेला युती झाली असती तर काय झालं असतं हो असतं हे सांगता येत नाही. पण आज जे झालेलं आहे की बारा ते पंधरा जागांवर मतफुटी होऊन व्होट डिव्हिजन होऊन आम आदमी पक्षाचा पराभव झालेला आहे, तो आकडा वेगळा दिसला असता. बघा, बावीस जागा मिळाल्या आहे आम आदमी पक्षाला, त्यामध्ये त्यामध्ये समजा पंधरा जागांची भर पडली असती तर आम आदमी पक्ष बहुमताच्या पुढे गेले गेला असता. भाजपच्या अठ्ठेचाळीस जागांपैकी पंधरा जागा कमी झाल्या असत्या. कदाचित काँग्रेसच्या जागासुद्धा चार ते पाच वाढल्या असत्या असं आपण म्हणू शकतो. पण त्या असत्या नसत्या, जर असं झालं तर असं झालं, या सगळ्याला काही अर्थ नाही, कारण निकाल लागलेला आहे आणि आम आदमी पक्ष हा विरोधात बसणार आहे हे स्पष्ट झालं आहे. मुद्दा असा आहे की आम आदमी पक्ष अशा प्रकारे दिल्लीत दहा वर्ष सत्तेत राहून, खरं तर बारा वर्ष सत्तेत राहून, दोन हजार तेरापासून ते आत्तापर्यंत सत्तेत राहून अशा प्रकारे त्यांना जबरदस्त हादरा का बसला? याचं कारण हे आहे की एक तर अँटी इन्कम्बन्सी आहे, आम आदमी पक्षावर नाराजी वाढलेली आहे. पहिली नाराजी मध्यमवर्गीयात होती आणि हे निवडणुकीपूर्वी जे सर्वे झालेले होते यामध्ये स्पष्ट झालं होतं की मध्यमवर्गीय, दिल्लीतले मध्यमवर्गीय मोठ्या प्रमाणावर भाजपच्या बाजूला वळलेले आहेत. म्हणजे हे मध्यमवर्गीय सर्वसाधारणपणे भाजपसोबतच असतात. लोकसभा निवडणुकीत त्यांनी भाजपलाच मतं दिली होती, पण दिल्लीमध्ये दोन हजार पंधरा आणि दोन हजार एक वीसचा हा अनुभव होता की मध्यमवर्गीय लोकसभेला भाजपला मतं देतात आणि विधानसभेला आम आदमी पक्षाला मतं देतात. तेच मतदार दोन ठिकाणी, लोकसभा आणि विधानसभा या दोन ठिकाणी वेगवेगळा निर्णय घेतात. पण यावेळेला तसं झालेलं दिसत नाहीये. मध्यमवर्गीय पूर्णपणे भाजपच्या बाजूने राहिलेले आहेत, बहुसंख्येने भाजपच्या बाजूने राहिलेले आहेत. आणि याचं महत्त्वाचं कारण म्हणजे यावेळचं मोदी सरकारचं बजेट हेही आहे. हा मुद्दा विसरून चालणार नाही, कारण या बजेटमध्ये मोदी सरकारने मध्यम वर्गाला इन्कम टॅक्समध्ये ज्या सवलती दिल्या आहेत त्यामुळे ज्यांना सवलती मिळाल्या आहेत म्हणजे बारा लाख उत्पन्न असलेल्या लोकांना शून्य आयकर झालेला आहे. तर बारा लाख उत्पन्न ज्याचं आहे म्हणजे महिना एक लाख उत्पन्न ज्यांचं आहे, हा जो मध्यम वर्गाचा घटक आहे मोठा, तो खुश आहे, तो भाजपच्या बाजूला सरळपणे वळलेला आहे. हे ऑल इंडिया जे सर्वे सी वोटरने केले त्यामध्ये दिसून आलं होतं. ऑल इंडिया सर्वेमध्ये जे प्रतिबिंब पडलं त्यापेक्षा दिल्लीत काहीही वेगळं होणार नाही अशी अपेक्षा होती आणि तेच झालेलं आहे. अरविंद केजरीवाल यांचा जो पराभव झालेला आहे न्यू दिल्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये, तिथे मध्यम वर्ग मोठ्या प्रमाणावर आहे. केजरीवालना गरिबाची मतं पडली, झोपडपट्टीची मतं पडली, तरी मध्यम वर्ग फिरल्यामुळे मुख्यतः केजरीवालांचा पराभव झालेला आहे. आणि मध्यम वर्गाची काही मतं, सेक्युलर मतं जी आहेत ती भाजपला न पडता काँग्रेसकडे गेल्यामुळे, मुस्लिम समाजाची काही मतं काँग्रेसकडे गेल्यामुळे काँग्रेसची मतं दोन टक्क्यांनी वाढलेली आहेत, लक्षात घ्या.
म्हणजे केंद्राच्या बजेटमध्ये इन्कम टॅक्स सवलत जी मिळाली त्याचा मध्यमवर्गावर परिणाम झालेला आहे. दुसरं म्हणजे शीशमहल आणि दारू घोटाळा याचा परिणाम होणार नाही असं आम आदमी पक्षाला वाटत होतं, पण दारू घोटाळ्यामध्ये पुरावा काही सापडलेला नसला तरी केजरीवाल यांना बदनाम करण्यामध्ये भाजपला यश आलेलं आहे. हे आरोप खोडून काढण्यामध्ये अजून आम आदमी पक्षाला यश आलं नाही असं या निवडणूक निकालावरून म्हणायला पाहिजे. केजरीवाल यांची जी स्वच्छ प्रतिमा होती या स्वच्छ प्रतिमेला कलंक लागलेला आहे या दारू घोटाळ्यामुळे. आणि केजरीवाल हे एक नैतिकतेचं उदाहरण होतं. राजकारणामध्ये नैतिकता असली पाहिजे असं केजरीवाल आग्रहाने सांगायचे आणि आपण नैतिकतेचे खंदे पुरस्कर्ते आहोत असाही त्यांचा दावा असायचा. त्या दाव्याला सुरुंग लागलेला आहे या दारू घोटाळ्यामुळे आणि शीशमहल प्रकरणामुळे, म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या अलिशान घरामुळे तर केजरीवाल यांनी स्वतःच्या पायावर दगड पाडून घेतलेला आहे. केजरीवाल यांनी काम केलं नाही का दिल्लीमध्ये? केजरीवाल यांनी काही क्षेत्रात निश्चितपणे काम केलं. मोहल्ला क्लिनिक हे महत्त्वाचं काम होतं, शाळांमधल्या सुधारणा, शैक्षणिक सुधारणा हे महत्त्वाचं काम होतं. पण या शैक्षणिक सुधारणा करणारे मनीष सिसोदिया आज केवळ सहाशे मतांनी का होईना पराभूत झालेले आहेत, हे लक्षात घ्या. त्यानंतर केजरीवाल यांनी जी आश्वासन दिली होती यमुना स्वच्छ करण्याची, दिल्ली प्रदूषण विरहित करण्याचं आश्वासन होतं, ती त्यांना अजिबात पाळता आली नाही. दिल्लीतले रस्ते खराब अवस्थेमध्ये आहेत अशी तक्रार नागरिक वारंवार करत आहेत. गेली दोन वर्ष दिल्ली नगर निगम हे आम आदमी पक्षाकडे आहे, आम आदमी पक्षाचं बहुमत आहे नगर निगममध्ये. यापूर्वी पंधरा वर्ष नगर निगममध्ये भाजपचं बहुमत होतं, पण आम आदमी पक्षाकडे नगर निगमचा कार्यभार येऊन सुद्धा फारसा फरक पडलेला नाही असं दिल्लीकरांचं म्हणणं आहे. जो रेवड्यांचा आरोप केजरीवालांवर होतो, म्हणजे रेवड्या हा शब्द नरेंद्र मोदींनी वापरला, पण रेवड्यांची टीका त्यांनी केजरीवालांवर केली आणि आपल्या संघ पुरस्कृत ढोंगीपणानुसार त्यांनी त्या रेवड्यांचाच पुरस्कार केला. यावेळेला केजरीवालांच्या रेवड्यांना भाजप आणि काँग्रेसने अधिक रेवड्यांनी उत्तर दिलेलं आहे, लक्षात घ्या. रेवड्यांचं जे शस्त्र होतं केजरीवालांचं ते वापरून जुनं झालं होतं. लोकांना म्हणजे गरिबांना वीज वीज फुकट मिळाली, पाणी फुकट मिळालं, महिलांना बस प्रवास फुकट मिळाला. या पलीकडे काय देणार, तर केजरीवालांनी दरमहा महाराष्ट्रातल्या लाडक्या बहीण योजनेप्रमाणे एकवीसशे रुपये सुद्धा जाहीर केले. भाजपने पंचवीसशे केले, काँग्रेसने तीन हजार केले. आणि नरेंद्र मोदी वारंवार सांगत होते की जर आम्ही सत्तेत आलो तर यातली एकही सवलत बंद होणार नाही, हे लक्षात घ्या. म्हणजे केजरीवालांचं तथाकथित रेवड्यांचं राजकारण जे आहे ते मोदींनी सुद्धा आता त्याचा पुरस्कार केलाय असं म्हणायला हवं. मोदी सुद्धा त्याच मार्गावर चालू झालेले आहेत आणि अख्ख्या भारतातच ते रेवड्यांचं राजकारण आता प्रस्थापित होत आहे, कारण नागरिकांना, मतदारांना अशा सवलती देऊन निवडणुका जिंकता येतात हे आता सिद्ध होत आहे. मुद्दा असा आहे, केजरीवालांकडचं हे जे रेवड्यांचं शस्त्र होतं ते इतरांनी सुद्धा हातात घेतलं, मोदींनी हातात घेतलं, काँग्रेसनं हातात घेतलं. त्यामुळे केजरीवालांकडे हे शस्त्र नवं झालं, न नवं राहिलं नाही. काहीतरी नवीन आकर्षण द्यावं लागतं मतदारांना निवडणुकीमध्ये. ते आकर्षण केजरीवालांकडे यावेळेला नव्हतं. केजरीवालांवर जे आरोप होत होते त्याला उत्तर देताना ते थकून जात होते. त्यांची जी स्वच्छ प्रतिमा होती ती कलंकित झालेली होती. तरीसुद्धा या परिस्थितीत आपल्याला पंचावन्न जागा मिळतील असा अंदाज त्यांनी व्यक्त केला होता. म्हणजे आपल्या जागा कमी होतील असा स्वतः केजरीवालांना अंदाज होता, पण त्या पंचावन्न सुद्धा जागा त्यांना मिळालेल्या नाही आहेत. त्या जागा बावीसवर आलेल्या आहेत हे लक्षात घ्या. मित्र हो, आम आदमी पक्षाचा आता पुढे काय होणार हा प्रश्न आहे. याचं कारण भारतीय जनता पक्षा पक्षाच्या नेहमीच्या तोडफोड वृत्तीनुसार आता आम आदमी पक्षाचे बावीस आमदार सुद्धा ते फोडायला कमी करणार नाहीत. जे महाराष्ट्रात केलं, जे झारखंडमध्ये केलं, जे इतरत्र केलं, तेच धोरण भाजप दिल्लीमध्ये राबवणार आहे. हां, आता रस्त्यांच्या बाबतीमध्ये, फ्लायओव्हर्सच्या बाबतीमध्ये कामं करतील मोदी, मोदी सरकार आणि मोदी सरकारच्या नेतृत्वाखाली दिल्ली सरकार हे कामं करतील, पण राजकारण नीटपणे होईल, राजकारण लोकांच्या हिताचं असेल अशी खात्री आपण देऊ शकत नाही. सगळी राजकीय व्यवस्था ताब्यात घेण्याचा जो उद्देश, जो उद्योग भाजप अख्ख्या देशात करतं, महाराष्ट्रात करतं, इतर ठिकाणी आपलं राज्य असलेल्या ठिकाणी करतं, तसाच उद्योग आता दिल्लीत होणार आहे. हा लोकशाहीला मोठा धोका आहे, लक्षात घ्या. आज मी तुम्हाला सांगतो, केजरीवालांचा पराभव झालाय असं मला दुःख झालं नाही, कारण केजरीवाल अनेक गोष्टी चुकीच्या करत होते. केजरीवाल पण ढोंगीपणे वागत होते. मुस्लिमांविषयीची त्यांची नीती ही दुटप्पीपणाची होती. त्यांना मुसलमानांची मतं हवी होती, पण त्यांनी दिल्लीच्या दंगलीमध्ये मुसलमानांसाठी काही केलं नाही हे मुसलमान विसरलेले नव्हते. त्यामुळे मुस्लिम एरियात सुद्धा साधारणपणे सहा ते सात जागां, दहा जागांपैकी सहा जागा आज भाजपला मिळालेल्या आहेत आणि या भाजपच्या हिंदू उमेदवारांना मिळालेल्या जागा भाजप मुसलमानांमधल्या मतविभागणीमुळे, आप आणि काँग्रेसच्यामुळे झालेल्या भाजप तिथे विजयी झालेला आहे. म्हणजे ज्या मुस्लिम जागा आपला मिळतील असं म्हटलं जात होतं, ज्या दलित जागा बारा जागा आपला मिळतील असं वाटत होतं, तो आपचा बालेकिल्ला सुद्धा भेदण्यात भाजपने यश मिळवलेलं आहे, हे लक्षात घ्या. मतदार काय तुमचा गुलाम नाही.
मतदारांनी तुम्हाला दोनदा मतं दिली, तुम्ही अरेरावीने वागायला लागलात. मोदींवर तुम्ही टीका करता हुकुमशाह असल्याचं, पण केजरीवाल सुद्धा हुकुमशाही पद्धतीने वागतात अशी त्यांच्यावर टीका झालेली आहे. मोदी पत्रकारांना मुलाखत देत नाहीत, तसेच केजरीवाल सुद्धा मुलाखती देताना पत्रकारांना अटी घालतात अशी टीका आज निकालांचं विश्लेषण करताना अजित अंजुम या दिल्लीतल्या ज्येष्ठ पत्रकारांनी केलेली आहे की मला मुलाखतीची वेळ दिली, मी सर्व तराचे तऱ्हेचे प्रश्न विचारणार असं म्हटल्यावर काही बंधनं घालण्यात आली आणि नंतर मला मुलाखत नाकारण्यात आली असं त्यांनी सांगितलं आहे. तेव्हा केजरीवाल हे मोदींप्रमाणेच आहेत, पक्ष फक्त पक्षांची नावं वेगळी आहेत, ते सुद्धा एककल्ली आहेत, ते सुद्धा संधी साधू आहेत, हे आरोप केले जातात. दिल्लीतल्या मतदारांनी हे आरोप आज मनावर घेतले आणि म्हणून केजरीवालांचा हा पराभव झालेला आहे. आता केजरीवाल आणि आम आदमी पक्ष पुढे काय करणार हा खरं तर महत्त्वाचा प्रश्न आहे. विरोधी पक्ष म्हणून बावीस आमदार आहेत, हे बावीस आमदार प्रभावी कामगिरी करून सरकारवर अंकुश ठेवू शकतात, पण मुळात हे बावीस आमदार केजरीवालांबरोबर राहतील का, का भाजप पक्षामध्ये फूट पाडेल हे ताबडतोबीने बघायला हवं. केजरीवाल या आमदारांना आपल्यासोबत कसं ठेवणार हेही बघायला हवं, कारण विरोधी पक्षात राहत असताना तुमच्याकडे देण्यासारखं काही नसतं हे उद्धव ठाकरे ठाकरे आणि शरद पवार यांच्यावरून आपल्याला दिसलेच दिसलेलंच आहे. त्यामुळे केजरीवालांचं पुढचं राजकारण, केजरीवालांना लॉटरी लागली होती दोन हजार पंधरापासून, तेराला त्यांचे अठ्ठावीसच आमदार आले होते, पण काँग्रेस पक्षाने त्यांना मदत केल्यामुळे ते सत्तेत आले होते, त्यांना हे माहिती होतं, त्यामुळे तडकाफडकी त्यांनी सत्ता सोडली आणि पुन्हा निवडणुका झाल्या. लॉटरी लागली होती असं मी म्हणतो, कारण एकदा दोन हजार पंधरा साली त्यांचे सदुसष्ट आमदार निवडून आले आणि त्यानंतर दोन हजार वीस साली बासष्ट आमदार निवडून आले. एवढं मोठं दान त्यांना जनतेने दिलं होतं. दहा वर्षात त्यांनी काही कामं केली, पण आता जनतेला बदल हवा होता म्हणून जनतेने भाजपला मतदान केलं आहे. हे मोदींमुळे झालं आहे. भाजप किती उड्या मारो, भाजप किती वल्गना करो, हा आमचा विजय आहे. हे मतदान केजरीवालांच्या विरोधात आहे, हे अँटी इन्कम्बन्सी वोटिंग आहे, लक्षात घ्या. केजरीवालांनी चुका केल्या म्हणून लोकांनी त्यांना शिक्षा केलेली आहे. मित्र हो, यामध्ये काँग्रेस पक्षाची जी भूमिका आहे, भाजप तर विजयी झालेला आहे, ते आता काही बोलू शकतात, भाजपची अरेरावी वाढू शकते, हा धोका आहे. मी मगाशी सांगितलं, लोकशाहीला धोका आहे. खूपच मोठ्या प्रमाणावर भाजप आता दिल्लीत अरेरावी करेल असं दिसतंय.
मोदींच्या नेतृत्वाखाली किंवा अमित शहाच्या नेतृत्वाखाली दिल्लीच्या नायब राज्यपालांनी केजरीवालांना त्रास देण्याचा प्रचंड प्रयत्न केला. नायब राज्यपाल हे केंद्र सरकारचे एजंट असल्यासारखेच वागत होते. आता तो संघर्ष दिल्लीमध्ये होणार नाही, कारण वर मोदींचं सरकार आहे, खाली पुन्हा एकदा भाजपचं सरकार आहे. पाच वर्ष हे सरकार कसं काम करतं हे बघावं लागेल. केजरीवालांना त्याच्यावर नजर ठेवावी लागेल आपल्या आमदारांसह. पण मला चिंता आहे काँग्रेस पक्षाची. काँग्रेसचा एकही आमदार निवडून आलेला नाही हे लक्षात घ्या. एकही आमदार नाही, शून्य. दोन हजार पंधराला शून्य, दोन हजार वीसला शून्य आणि आता सुद्धा शून्य. शून्यांची हॅट्रिक झालेली आहे. मला कमाल वाटते काँग्रेसच्या समर्थकांची. सोशल मीडियावर ते केजरीवालांना ट्रोल करतायत आणि केजरीवालांना श्रद्धांजली वाहतायत आणि आम आदमी पक्षाला. अरे तुम्हाला शून्य जागा मिळाल्या, काहीतरी लाज बाळगा. म्हणजे केजरीवाल हरले म्हणून यांना आनंद होतोय, याला वायकॅरियस प्लेजर असं म्हणतात, विकृत आनंद असं म्हणतात. तुमचा पराभव झालेला आहे, तुमची मतं दोन टक्क्यांनी वाढली आहेत, पण त्यामुळे काही तुम्हाला जागा मिळालेली नाहीये. आम्ही केजरीवालांचा पराभव करू शकतो असं त्यांना वाटत असेल, ही आशा जर त्यांना असेल काँग्रेसवाल्यांना, तर ही आशा किती दिवस टिकेल हे थोड्याच दिवसात स्पष्ट होईल. याचं कारण दिल्लीतल्या काँग्रेस पक्षाकडे पक्षयंत्रणा नाही, प्रामाणिक कार्यकर्ते कमी आहेत, दिल्लीतल्या काँग्रेस पक्षाकडे कोणतंही धोरण नाही, विजन नाही, हे या निवडणुकीत सुद्धा सिद्ध झालेलं आहे. त्यांच्या प्रचारामध्ये सातत्य नव्हतं. केजरीवालना देशद्रोही म्हणण्यापर्यंत त्यांची पाळी गेली. काँग्रेस पक्षाला पाठिंबा द्यायला आ-, इंडिया आघाडीतला एकही विरोधी पक्ष तयार नव्हता, हे लक्षात घ्या. एकही विरोधी पक्ष तयार नव्हता, सर्वांनी आपला पाठिंबा दिला होता, काँग्रेस पक्ष एकटा पडला होता. आता या निवडणुकीतल्या पराभवानंतर काँग्रेस पक्षाला आनंद का होतोय मला कळत नाही, कारण इंडिया आघाडीला मोठा धोका निर्माण झाला. इंडिया आघाडी टिकणार की नाही, काँग्रेस पक्ष जर असाच वागत राहिला तर आम्ही त्यांच्याबरोबर जायचं की नाही, हा प्रश्न इंडिया आघाडीतले तृणमूल काँग्रेस, समाजवादी पक्ष किंवा राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा विचारत आहेत. खरं तर विरोधकांपुढे मोठी आव्हान आहे ते लक्षात घ्या. काँग्रेस पक्षाने आपली संकुचित दृष्टी सोडून जरा व्यापकपणे बघितलं पाहिजे. जर तुम्ही एकेकटे लढाल तर मराल, हे लक्षात घ्या. सर्व विरोधी पक्ष कुणीही एकेकटा भाजपशी सामना करू शकत नाही. महाराष्ट्रात सुद्धा महाविकास आघाडीमध्ये विधानसभेला जे ऐक्य राहिलं नाही, त्याची सुरुवात काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केलेली होती. म्हणजे महाविकास आघाडीमध्ये जे ऐक्य राहिलं नाही, जो संवाद राहिला नाही, त्याला जसा काँग्रेस पक्ष जबाबदार आहे तशी शिवसेनाही जबाबदार आहे. मला माहिती आहे उद्धव ठाकरेंची शिवसेना, पण सुरुवात काँग्रेस पक्षाने केली. दिल्लीमध्ये तो संवाद असण्याचा प्रश्न नाही. मग तुम्ही लोकसभा निवडणुकीत शंभर जागा आल्यामुळे एवढं एव एवढा आगाऊपणा दाखवताय का? एवढी मस्ती दाखवताय का? आणि सत्ता नसताना तुम्हाला जर एवढी मस्ती अस नसेल मस्ती असेल सत्ता नसताना, तर तुम्ही इतर विरोधी पक्षांचं काय करणार आहात? त्यांच्याशी तुमचं काय नातं राहणार आहे? या प्रश्नाचा विचार काँग्रेस पक्षाने करायला हवा. काँग्रेस पक्षाला कोणताही पाठिंबा दिल्लीने दिलेला नाही आहे. चारचे दोन टक्के मतं याला किती किंमत आहे हे काँग्रेसच्या अनुभवी नेत्यांना कळत असेल. त्यामुळे विकृत आनंद मानण्यापेक्षा आपच्या पराभवामध्ये भाजपशी कसं लढायचं याचा विचार करा आणि सर्वांना बरोबर कसं घ्यायचं, कारण तुम्ही एकत्र राहिला नाहीत तर भाजपची दांडगाई वाढत जाणार आहे, लक्षात घ्या. काँग्रेस पक्षातले अनेक जुने नेते जे या निवडणुकीच्या आधी भाजपमध्ये गेले ते निवडून आलेले आहेत. म्हणजे भाजपमध्ये गेल्यावर आपण विजयाच्या घोड्यावर स्वार होऊ शकतो हे काँग्रेसवाल्यांना कळलेलं आहे, इतर पक्षाच्या नेत्यांना सुद्धा कळलेलं आहे. त्यामुळे विरोधकांचं ऐक्य अधिक आवश्यक झालंय पुढच्या काळामध्ये. आणि त्यावेळेला तुम्ही जर अशा प्रकारे आम आदमी पक्षाला ट्रोलिंग करत राहाल तर इतर विरोधी पक्ष यातून काय संदेश घेतील असं तुम्हाला वाटतं? म्हणजे पुन्हा एकदा स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेण्याचा कार्यक्रम काँग्रेसवाले करतायत. मला एक थिल्लरपणाचं वाटतं, मला हे मूर्खपणाचं वाटतं, हे लक्षात घ्या. दिल्लीत भाजपचा विजय झालेला आहे, काँग्रेसचा विजय झालेला नाही, हे काँग्रेसवाल्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. मला असं वाटतं की या विजयानंतर भारतीय जनता पक्ष आणि नरेंद्र मोदी अमित शहांची पकड अधिक घट्ट होईल देशाच्या राजकारणावर, कारण आता एकोणीस राज्य भाजपच्या हातात आलेली आहेत. भाजप आधीच प्रभावी होता, प्रबळ होता. त्यांच्या इलेक्शन मशिनरीचा मशे मशिनरीला तोंड देण्याची ताकद विरोधी पक्षांकडे नव्हती. एक राहिले असते तर विरोधी पक्ष किमान लढले तरी असते. आता पुढे काय होणार हे प्रश्नचिन्ह या सर्व विरोधी पक्षांपुढे आहे. दिल्लीच्या निवडणुकीने विरोधी पक्षांच्या निराशेत भर टाकलेली आहे आणि भाजपला अधिक उत्साह दिलेला आहे, राक्षसी उत्साह दिला आहे असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. मराठीत एक म्हण आहे, म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण काळ सोकावतो, तशीच परिस्थिती दिल्लीत आहे. आम आदमी पक्षाचा पराभव झाला याचं दुःख नाही अजिबात मला. त्यांनी चुका केल्या, लोकांनी त्यांना शिक्षा केली. आम आदमी पक्षाचा पराभव झाला याचं दुःख नाही, दुःख याचं आहे की भाजप, भारतीय जनता पक्ष आता अधिक मस्तवाल होणार आहे. ही अत्यंत वाईट गोष्ट आहे भारताच्या लोकशाहीच्या दृष्टीने, एकूणच राजकारणाच्या दृष्टीने. मित्र, आज इथेच थांबूया. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओसुद्धा शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज इथेच थांबूया. राजकारण कोणत्या दिशेने जाईल हे अजूनही सांगता येणार नाही. आज प्रभावी असलेला उद्या एकदम कोसळताना दिसतो, काल कोसळून पडलेला अचानक उभा राहतो, असंही पुढे होऊ शकतो. त्यामुळे आपण सगळे कायम नागरिक म्हणून अलर्ट राहूया. धन्यवाद. Thank you very much.